Shri Gurudev Datta, Swami Samarth. नमस्कार सगळ्यांना, मी Jyoti at the rate sheti तीनशे साठ या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आपण आलेलो आहे, हा आमचा टोमॅटोचा प्लॉट आहे. मी मागील व्हिडिओत पण तुम्हाला आमचा हा प्लॉट दाखवलेला आहे. तरी पण बघा, हा टोमॅटोचा प्लॉट जो आहे हा जवळजवळ सतरा गुंठ्याचा आहे आणि असा सेम टोमॅटो प्लॉट आपला वरती आहे याच्या, तो तीस गुंठ्याचा आहे. चला टोमॅटो आमची तुम्हाला टोमॅटोचा प्लॉट दाखवतो आणि हा व्हिडिओ थोडा डिटेल होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. या बघा टोमॅटो. आता ही व्हरायटी जी आहे तर ही व्हरायटी आहे विरांग. आता व्हरायटी टोमॅटोमध्ये पण बऱ्याच व्हरायटी असतात, त्यातली ही विरांग आहे. आणि ही ही व्हरायटी जी आहे वीस अठ्ठेचाळीस आणि आर एम एनपेक्षा टणक असते आणि ही लांबच्या प्रवासाला म्हणजे मुंबई किंवा ट्रान्सपोर्टसाठी चांगली आहे व्हरायटी. माल हा टणक असतो एकदम. आणि ह्याच्या जवळजवळ आपले ह्या पाच तोडे झालेले आहेत, पाच पाच तोडे झालेले आहेत, तरी पण तुम्ही माल बघू शकता कसा आहे याला. हे बघा, हा प्लॉट आपला म्हणजेच ही व्हरायटी नव्वद म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात सुरू होते लावल्यानंतर. आणि कॅनोपी असेल म्हणजेच कसं, कॅनोपी म्हणजे व्हेंटिलेशन नसेल, भरपूर झाडाला पाला असा वाढला असेल तर ती तो प्लॉट चालू व्हायला पंच्याण्णव ते शंभर दिवस लागतात. चला तुम्हाला मी आज आमच्याकडे बांधणी चालू आहे आणि ह्या महिला आहेत बघा आपल्याकडे बांधायला. मी तुम्हाला एक बांधणी दाखवते तुम्हाला कशी करतात. या आता हे बघा, ही शेंड बांधायची चालू आहे. ते इतका हेवी आहे की ही उचलत पण नाहीये. हे बघा कसा माल आहे. तर आहे ना, आता ही सुतळी आहे, ही अशी गाठ बांधायची. याला आमच्या महिला आहेत ना अंगठी म्हणतात. म्हणजे जेव्हा मी नवीन स्टार्टला सुरुवातीला मी बांधायला आले, मला माहिती नव्हतं कसं बांधतात, तेव्हा मला म्हटले की अशी अंगठी बांधायची. आणि ही इथं असं घ्यायचं आणि ह्या अंगठीतून असं हे काढायचं आणि थोडंसं असं बांधायचं, म्हणजे हे सेल व्यवस्थित बांधलं जातं. आता खूप हेवी आहे त्यामुळे बघूया आता हे काय होतंय. अजून एक ह्याला सुतळी लागणार आहे बांधायला. आणि हे असं घ्यायचं इथं तारेवरती, हम्म असं घेतलं की असून अशी एक गाठ घ्यायची आणि हे असं बांधायचं. मला अजून एक लागणार आहे सुतळी.
हे असं बांधायचं घट्ट. बघा माल किती दिसतोय अजून. पाच तोडे आपले झालेले आहेत तरीही अजून झाडाला माल भरपूर आहे. आणि हे बघा, कच्चे पण तेवढेच आहेत आणि पिकलेले पण टोमॅटो तेवढेच आहेत. जेव्हा मार्केटला तेजी असते तेव्हा आपला आर्यमान असू दे किंवा वीस अठ्ठेचाळीस ही व्हरायटी असू दे, याच्यापेक्षा तीन ते पाच रुपये आपल्याला जास्त मिळतात ह्या विरांग व्हरायटीसाठी. धन्यवाद.